सोळा तारखेला चावरा इंग्लिश मिडियम स्कूल ही शाळा सोळा तारखेला सुरू झाली सतरा तारखेपासून सोळा तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे सतरा तारखेपासून तीस ते पन्नास ऑथेंटिकेट आपल्याला व्ही फुटेजमध्ये कळेल तीस ते पन्नास विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून बाहेरच गेट देऊ लाईनीतून बाहेर काढून यांनीब्ररी मधी फॅन लाईट बंद करून बसवलं एवढा गंभीर प्रकार आहे माझे मुलं हा पाच तास म्हणजे साडेसात वाजेपासून पा, तर सहा तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं तर आज आम्ही अकरा वाजेपर्यंत इथं आलो जात विचारायला माझी मुलं घाबरत होते बरं का माझी मुलं अशी अजून अनेक पेरेंट अजून एक पेरेंट आले माझे मुलं घाबरत होते मी बाहेरगावला होतो मी यांना हे पाठवलं माझं टिकेट ट्रेन तिकीट टिके पाठवलं यांना सांगितलं व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं यांना ऑर्थे तिकीट पाठवलं तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही मला मागणी काय आहे कायदेशीर आर टी आय राईट टू एज्युकेशन ऍक्ट मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बा तुम्ही कोणत्याही कारणास्तव कोणत्याही कारण असो फी तर कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही परंतु यांनी लायब्ररी टाळ आलेला आहे त्याच्या प्रति त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अतिशय फक्त माझेच नाही आणि तीस ते, ते, ते का पन्नास मुलं अतिशय जबाबदारी सांगतोय तीस ते पन्नास मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं आमच्या मुलांना जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्वरत हे जे धाक भीती यांनी यांनी जे डामून ठेवलं तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणण्या लाव हो। तेव्हा थोडं बसवू हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो आज प्रवीण बोलतो मला पाच साडेपाच वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसून येत नाही सोळा तारखेपासून लायब्ररी भरी बसवत आम्ही तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावा की असा असा विषय त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका पाच गीताच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केली आहे निश्चित मला खात्री आहे शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्याच पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे जस्टिस देव आमको पहिले आम्हाला जस्टिस बागो का महत्व काय आहे सतरा तारीख का कुठे चालू करायला हवं यांना सर मी बघा आविष्कार भुसे साहेबांना इथूनच सोडलावला आहे हे पाच मिनिटच ऐकले नाही पाच मिनिट आपण अकरा वाजे कारवाई होईल काय निश्चित तुम्ही आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे